Santosh Padyal, Santosh Padyal लागवरती सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. रात्रीची वेळ आहे, धक्कादायक बातमी अगदी आलेली आहे आपल्या इथे आणि गावाजवळ वणवा लागलेला, अगदी देहेन गावापासून आलेला आहे. कोणी लावलेला, कशामुळे लागला माहीत नाही, परंतु एवढं माहिती आहे की ठिणगी पडून लागलेला आहे. तर जाऊया आपण, वितवायला जातोय, कारण का वरती डोंगरावर लागलेला आणि सगळे काजू बिजू सगळे आता सध्या काजूचा बहर आलेला आहे आणि ती रोपं जळली तर बिया बिया लोकांना मिळणार नाही काजूच्या आणि त्याच्यामुळे बरंच अतोनात नुकसान होणार आहे. आता या नुकसानीला जबाबदार कोण असणार मलाही माहित नाही, परंतु जाऊ बघून. सध्या वेळ आधी वरती जायची आहे. थांबूया. हा इथे वर आलाय. सो मित्रांनो वरती आलो आपण, डोंगर चढून खूप दमल्यासारखं झालंय, परंतु आपली सगळी मंडळी पण आली आहे. अतिशय नुकसान होते या वणव्यामुळे आणि काजू कल कल आंबे बिंबे सगळे म्हणजे सगळं गुरांचं खाद्य बिद्य प्राणी होरपळून मरत असतील, काय या वणव्यामुळे स्थिती होत असेल काय सांगू शकत, परंतु कोण जबाबदार आहे याचा नक्कीच आपल्या आजूबाजूच्या गावाने सुद्धा विचार करायचा आहे. अगदी सगळ्या प्रतिष्ठित व्यक्तींना सुद्धा विनंती आहे की याबद्दल आपण एम एस बीला सुद्धा तक्रार केली पाहिजे, सगळ्यांना तक्रार केली पाहिजे, जेणेकरून या वनवे असे लागणार नाही आणि आटोक्यात येतील. जाऊया वरती. सगळी मंडळी पुढे चालली. ही बघ, ही बघा. सो मित्रांनो आपले बीन्स सगळे मंडळी गावातले आलेले आहे, लहान थोर मंडळी सुद्धा, तरुण पोरं हा वणवा वितवण्यासाठी किती जवळ आलाय. अगदी गावाच्या काही अंतरावरच येऊन ठेपलेला आहे, म्हणजे अर्धा किलोमीटर म्हणायला हरकत नाही, अर्धा पाऊण किलोमीटर, आणि तो कधीही खाली येऊ शकतो. आणि म्हणून त्याला वितवणं सुद्धा एवढं महाभयानक परिस्थिती आहे की त्याच्यासमोर आगीसमोर जाऊ सुद्धा शकत नाही, अशी आता वेळ झालेली आहे. परंतु रात्रीची वेळ आहे आणि गारवा असल्यामुळे ते जरा बरं वाटतंय. होळी लागायच्या अगोदरच होळीची सुरुवात झालेली दिसते आणि या निसर्गाच्या या जंगलामध्ये बघतोय आपण अगदी होळी लागलेली आहे आणि केवढा मोठा वनवा लागलेला दिसतोय, एवढा धूळ अगदी आकाशात पसरलेला दिसतोय.
मी लई
खूप त्रास होतोय, कारण आता वितवणं सुद्धा महाभयानक आहे. ते बघा, त्याच्या जवळ जायला सुद्धा भीती वाटते, असा त्याचा भयानक तडका उडालेला आहे.
होलीच्याच बघ ना किती
जसा होळीचा तडका उडतो ना तसा होळीप्रमाणे त्याचा वाण आगी आगीने पेट घेतलाय. कारण का आता कोण गवत काढत नाही. हे बघा गवत कितीतरी आहे. आता हे काय गवत आहे, याच्यातून कसं वितवणार काय कळत नाही. पोरं सगळी तयारीत लागले. ते बघा झाडं बिडं तोडते तो तिकडे. हा बघा हे निवाते पण उठून आले तिथे.
थंडी बायकांकडे तरी द्यायला
हे बघा निवात्यांना जमत नाही तरी उठून आले. ते बघ टोपी बिपी घालून, गरम टोपी घालून. हे बघा समोर, हे बघा.
अजून कोण नाही येत एवढं.
हा
कोण नाही येत?
महिला सुद्धा येत आहेत, बघूया आता. टाले बिले तोडायची तयारी चालू आहे.
ए बाका नको का?
हे जा रे टाले घे. ए साहिल, ए साहिल, कसबा
हा गावाचा विकास.
एकच जर गावाचा विकास.
पेंटर, हसबा पेंटर कुठं आहे?
हा मेंटल साठी आहे.
ये हसबा पेंटर चांगड्या घेऊन लांब करून झोपला वाटतं. हा चालेल का, चालेल का? ए
हा एवढा
मला म्हणतो इथे अरे माझी माझीच खाक झाली तर काय आता करणार?
मी काय म्हणतोय, हे संख्या, तो गवत आपण अडवू कसं शकतो? बांधाच्या खालून जर अडवला तर गेलाय, वाटेच्या पलीकडे पण असेल.
नाही. अरे तिथे वरती चाललं नाही त्या कंपाऊंडात पण गवत. म्हणून
अरे
दुसरं इकडे दाखव काय तुटला इथं.
चंद्र
चला
अरे चल.
तर वरती जाऊया मित्रांनो आता आपण, कारण का गावामध्ये वनवाला तर सगळी आग लंका जळेल ना. त्या लंका जळायच्या अगोदरच आपल्याला काय करायला लागेल, ते वितवायला लागेल. हे बघा सगळं टाळे घेऊन चालले अगदी. हा बघा आमचा आदिवासी बॅग बिग लावून आलाय, पाण्याची बॉटल पण घेऊन आलाय बॅग.
हो थांबा. हा
हे बघा मित्रांनो, खूप जवळ आलोय वनव्याच्या, अगदी खूप म्हणजे खूपच जवळ आलोय. अगदी भडका होताना बघतोय आपण, किती आवाज सुद्धा त्याचा येतोय बघा. हा बघा कसा आवाज येतोय, अगदी जसा राक्षस कसा आपला.
हो तेच सांगतो.
हे मला दे बाबू, टा हे टाले दे,
झाडाजवळ लवकर.
तू जास्त पुढे जाऊ नका. हा बघा, ए बस वनवा इथे इथे आग.
अरे
ए आबा आबा, ए संख्या, हा बाण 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 पकड.
वाट आहे दादा, तुम्ही पाठीत राहा जरा.
इकडे आण, स्वेटर दे दे, स्वेटर झालेलं नाही तर दे, बॅटरी दे.
थिएटर हे करा
ए वितव, तो वितवताना घे तो बघ.
जरा जरा. टी शर्ट पण मोठी आहे बघा इकडे दादा.
ए ए इकडे ये.
हे इकडे या, ये इकडे या, तिकडे अडकाल. हे साईड.
ए संख्या, ही जाल आहे, ए जाली खाली आहे ना. ते ही जाल आली ना, जाली खाली विझवता येईल.
हा बाई, हा इकडून येतोय.
आयला
हा वारा बघा ना.
वारा मेला चुलता.
हा देव देवलाच्या बागाकडे जाल.
हो
हे दादा चल निकार उडतायत पाठी चल.
थांबा,
हा बघा वारा बघा काय आहे.
कॉल काढून ना.
या इकडे या.
हा ये. तर मित्रांनो बघतो आपले सैनिक मावले विझवायचं काम, म्हणजे वणवा विझवायचं काम करताय. हे बघा, अगदी मावले अगदी जोरात लागलेले आहेत.
जातोय जातोय.
बघतोय आपण झाडाचा ओला, ही जी पानं आपण विझवतो ना, हे झाडाची हे निवाते इथे निवाते चौकास अंगावर येईल, अंगावर येईल. हा जा इथं पुढे, ही ही जाल आले ना इथं जाल, ही ही जाल बाबू पुढे पुढे पुढे. हा बघ, हा बघ चौकास. ही चप्पल कुठली घातली आहे?
सावकाश.
कुठे?
ट्रिपल आहे.
बंद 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 बंद.
खाली निकार आहे.
मार उजवा उजवा उजवा.
ए, खाली आहे, खाली आहे. उजवा, उजवा, लवकर.
अरे इकडनं खाली त्या बाजूला नाही सांगते आम्ही तर मला कुठे काय दिसतोय. आणि साफ झाले काट्या.
अरे शाप झाल्या.
खाली कंपाऊंड लागला ना तर वाट लागेल.
चल चाले सोड ना.
चाले हे बघ घालतात लगेच.
साफ झाले.
कोणते
हे कोयते घे ना, टाले तोडाय, मी टाले तोडतो ते. भाऊ दाखव इथे, दे इकडे.
इकडे खाली उतरा. हॅलो, घे, ढकल पुढं.
माझी पण काठी मारलं.
हा, हे अंगावर उडतोय. लवकर.
दे पोहोचू दे, पोहोचू दे. ए पळेल ते पळेल.
हे साईडला इकडे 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 या.
आपण इथं गवत काढलेला इथं नव्हता त्या
अरे काढलेलं आहे. अरे लवकर या.
इथे इथे
अरे टाळे दे लवकर.
अरे
अरे टाळे आण. थांब, थांब, इथे येऊ दे, थांब.
हा तो तिकडं तिकडं ओके करणे पाहिजे रे.
चल चल तिकडून चल.
हा हा अरे इथे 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 भेटेल.
अरे तो बघ तिकडून जा.
आम्ही इथं इकडे जातो. थांब थोडं इकडे राहतो, घुसू दे आतमध्ये.
इकडे कंपाऊंड आहे.
तर मित्रांनो बघता आपण तारांबळ किती उडालेली आहे आणि खरोखरच एवढी भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे की या परिस्थितीला आटोक्यात आणणं सुद्धा अति ना नामुष्की येते. आणि म्हणून हा वणवा बघा आपण अगदी किती जोराचा वणवा लागला, काय विनाश होत असेल या वणव्यामुळे. बघा
आतमध्ये जाऊन.
हो सर.
चालेल, ती पसंत. तर बघतोय मित्रांनो, मदतीला महिलांची सुद्धा उपस्थिती झालेली आहे, कारण महिला सुद्धा आलेल्या आहेत.
मार.
बघताय हा, म्हणजे किती जोराचा वणवा लागला याचा अंदाज घ्यायचा आपण. हे बघा, सगळ्या महिला सुद्धा आलेल्या आहेत. बऱ्याचशा महिलांची सुद्धा आम्हाला साथ मिळते ह्या वणवा वितवण्यासाठी. आणि आता आपण तिकडे जाणार, तिकडे जोरात लागलेला आहे. हा हो अण्णा, या इकडे आता तिकडे जाऊया. तो खाली उतारताय, तो जाऊया, तो तो खाली जायला.
काय
वणवा जबरदस्त असं वणवा बघितलं. सगळेजण थकलेले आहेत, तहानलेले आहेत आणि व्याकुळ झालेले आहेत. इकडे आपले आपले सगळेजण बघा, गावातले सगळे आपले पोरं सगळे आलेले आहेत आणि महिला सुद्धा इकडे आले. मग कशी पण आहे अंगातून घाम निघालाय. रात्रीची वेळ आहे, थंड वातावरण असून सुद्धा अंगातून घाम निघालाय बघा.
भोगू पडला आता.
हा अरे या लेंगा पण गेला असेल मला वाटतं माझा.
जॅकेट कुठं आहे? जॅकेट वाला कुठं आहे?
जॅकेट तुषारकडे आहे.
आवाज आहे दाखव घाम.
हा हे बघा, म्हातारे बघा आलेले.
हा कोणाचा माझा घाम, माझा घाम दाखव रे.
हे चला,
तरी बघा मित्रांनो, वनवा विझवताना आग लागून भोक पडला.
भॉक पाडलेला आहे, भॉक.
भोक पडलाय.
तुम्ही आम्हाला द्या डीपी वर तडकोई.
पण अवस्था झाली बघा काल्यांची. आणि मग माणसाची काय अवस्था होत असेल ती बघा वणवा विझवताना. विचार करा, हा वणवा लावणारा कोण आणि काय. दमलो मित्रांनो खरंच. मंडळी एवढी अवस्था बिकट झाली आहे ना. हा बघा विनोदानी आम्ही घाम निघालाय सगळं आमच्या अंगातून. आणि ऊन असता तर काय विचार विचार विचारूनच सोय नव्हती. उन्हाचा जर वनवा इथं आला असतो तर. हा रात्रीची एवढी अवस्था बिकट झाली, अक्षरशः अंगातून पाणी आणि घाम निघाला. हे पाणी प्यायची वेळ आली बघा. आणि थकवा एवढा लागलाय कारण का डोंगर भागावर ना, आणि त्यात हे सगळं अखंड रान जणलं तर सगळ्यांची वाट लागेल. म्हणून म्हणजे हा वनवा इथं होण्यासाठी अख्खा गावच आलाय म्हणायला हरकत नाही. हा बघा अजून भडका होतोय, जस जसा गवत मिळतोय तस तसा भडका होत जातोय. चालूच नाही केलेला.
हे चालू दे.
हे घे, हे घे बाबू. अरे पुढे ये इकडे कमी जाऊ.
सगळी फलटण फौज लागलेली आहे आणि पूर्ण फौज आलेली आहे जळवायला, वितवायला वणवा.
काय काम
बघतोय, थकलेलो आहे, दमलेलो आहे, खूप त्रास सुद्धा होत आहे. वेळ आहे रात्रीची. बघा मित्रांनो, रात्र ही वैऱ्याची म्हणतात ना, तशी ही वैऱ्याची रात्र आलेली आहे. या गावावरती संकट आलेलं आहे, वणवारूपी संकट आलेलं आहे. बघा मित्रांनो, रात्रीच्या सव्वा बारा बरोबर व्हायला आलेले, बारा वाजून आठ मिनिटं झालेली आहेत आणि बारा वाजून आठ मिनिटं होत असताना सुद्धा लोक अगदी हिरिरीने भाग घेऊन या वणवा वितवायचं काम करतायत. कारण का आपल्या गावावरती संकट आले नाही, संकटासाठी सगळेजण एकत्र आलेत, भले किती भांडू दे, तंडू दे, काही असू दे, दुश्मनी बाजूला ठेवून एकत्र येत असतात ते बघा अशा प्रकारे. ए इकडे जवळ येऊ दे. तर मित्रांनो बघतोय आपण मंडळी सगळी अगदी मंडळी आपली गावातले आलेल्या महिला पुरुषांसकट वणवा वितवायला दमलेली सुद्धा आहेत, कारण वेळ झालेली बरीचशी रात्रीची झोपायची वेळ आणि भर झोपायच्या वेळेस हा असा प्रकार घडलेला, त्यामुळे वणवा विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु अजून तोच तो बघा तिकडे दिसतोय आपल्याला लांब दूरवर. काय सांगू शकत नाही कधी येईल किंवा, पण लोक थकलेले आहेत, किती जळ विझवून विझवणार. तर अशा गोष्टींना आपण नक्कीच नियंत्रण आणि आळा घातला पाहिजे. यासाठी नक्कीच तक्रारी किंवा अर्ज दिला पाहिजे ग्रामपंचायत किंवा याच्यामार्फत, सगळ्यामार्फत. तर नक्कीच आपण देवण्याचा प्रयत्न करूया आणि सगळ्यांनी याला आटोक आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करूया, दरवर्षी जो वणवा लागतो त्याला. तर मंडळी बघितलं आपण रात्रीच्या वेळेस काय धुमाकूळ माजला होता आणि त्या धुमाकुळामध्ये अगदी काय अक्षरशः वाताहत झाली होती आणि जळून पळून अशी निघालेली ही धरणी माय. अक्षरशः वनव्याने काय होतं बघा, कारण रात्री बराच वेळ झाला होता, तीन वाजले आणि अजूनही सकाळी वनवा चालू होता आणि सकाळपर्यंत अगदी वनवा तो परत फिरला आणि परत लोक विजवायला गेले, परंतु तीन वाजता आलो आणि उठलो, त्यामुळे काय जायलाच उठायची अगदी आसक्तीच नव्हती, शक्तीच नव्हती उठायची आणि त्यामुळे जाता आलं नाही. तर रात्रभर धडपडत पाय बियाला लागला इकडे. तर मित्रांनो या वणव्यामध्ये हानी बघा काय होतं, एक तर गवत जळतं, गुरांचं खाद्य, प्राणी होरपळून मरतात, जमिनीची आग होते, जमीन तापते, औषधी वनस्पती मरते, निसर्गामध्ये जीवजंतू मरतात आणि हे सगळे पाप घडत असतात. त्यामुळे निसर्गातील त्या भूमातेतील जमिनीची लाई लाई होते आणि जमिनीची लाई झाल्यामुळे काय होतं, पाण्याची पाणी जे जमिनीत जवळपास असतं ते दूरवर पळत असतं आणि यामुळे अशा या निसर्गात या एका वणव्यामुळे अनेक प्रकारच्या हानी म्हणजे अनेक प्रकारची हानी होते आणि अशा या वणव्यांना आटोक्यात आणण्यासाठी नक्कीच आपण मिळून सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. सगळ्यांनी अगदी याचा विचार केलाच पाहिजे, कशापासून लागतायत, कोण लावतो का, किंवा विजेच्या ठिणगीपासून लागतंय की काय लागतंय, ह्याचा नक्कीच शोध घेतला पाहिजे, चौकशी केली पाहिजे. तर मित्रांनो व्हिडिओ संपवता संपवता अगदी शेवटला सांगू इच्छितो की पुन्हा एकदा संदेश देतो की अशा वणव्यांमुळे आपण सावध राहायला पाहिजे आणि ही आपण काळजी घेतली तर या पृथ्वीची, मनुष्याची आणि सगळ्या जीवजंतूची, प्राण्यांची वगैरे ही हानी होणार नाही आणि सगळं अगदी हा निसर्ग टिकून राहील, जेणेकरून या निसर्गाची गरज आपल्याला आहे आणि निसर्ग आहे म्हणून आपण आहोत, हे लक्षात घ्यायचं आहे. जाता आता सांगतो, तर इथेच थांबतो. पुन्हा पुढच्या भागात भेटूया व्हिडिओ नवीन व्हिडिओ सहित. अगदी आता लग्न सराई येते आमच्या इथे बाजूला लग्न आहे, लग्नाची सुद्धा नक्कीच व्हिडिओ येणार आहे आणि शिमगा शिमग्याच्या सुद्धा नक्कीच व्हिडिओ येतील. शिमग्याची सुद्धा आपण अगदी व्हिडिओ टाकणार आहोत, परंतु हा व्हिडिओ नक्कीच बघायचा आहे आपण.